त्याचप्रमाणे या ठिकाणी शेकडो गावांमधून भाकरी येतात आणि इथं आमटी बनवली जाते. जवळजवळ तीनशे ते चारशे गावची एक दिवशी या ठिकाणी भाकरी येत असतात. जवळजवळ या ठिकाणी एक लाख लिटरच्या आसपास दररोज आमटी लागत असते. आणि शेवटी आता जो एकादशीचा महाप्रसाद होणार आहे, एकादशीला फराळाची पंगत असणार आहे. साडेतीनशे ते चारशे क्विंटल साबुदाणा त्या ठिकाणी लागणार आहे आणि शेवटच्या दिवशी चारशे साडेचारशे क्विंटलची बुंदी महाप्रसाद आणि सहाशे पोत्यांचा चिवडा असा शेवटच्या दिवशी काल्याचा प्रसाद आहे. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम आणि एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षापासून चालू आहे. दिवसामध्ये वीस ते पंचवीस लाख समाज या ठिकाणी येऊन जात असतो. कालही जवळजवळ दोन लाखापर्यंत लोक या ठिकाणी होते आणि त्यांना पुरणपोळ्यांचा आणि दुधाचा एक महाप्रसाद काल दिला गेलेला होता आणि आजपासून भाकरी आमटीचा महाप्रसाद होणार आहे. तर अशा प्रकारे सुंदर अशा प्रकारचा सप्ताह पार पडतो आहे.
साधारणतः तुम्ही बघितलं असेल की जे आहे शेकडो कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने हा जो पूर्ण लागणारा महाप्रसाद बनवण्याचं काम चालू असेल. त्याच्यानंतरची आजपासून आमटीचा प्रसाद आहे. काल पुरणपोळी व मांड्याचं जेवण मिळालं. त्याच्यानंतर आज आमटी भाकरीचा महाप्रसाद आहे. राज्यभरातून ज्या भाकरी येतात त्या भाकरी जमा होऊन जी दररोज लागणारी लाखो लिटर आमटी कारागिरांच्या साहाय्याने इथं तयार होती. त्यानंतर महा महाप्रसाद जो असेल शेवटच्या दिवशी काल्याचा, त्यात लागणारा चिवडा असेल, त्यानंतर बुंदीचा महाप्रसाद बनवण्याची सुरुवात तीन दिवसापासूनच चालू झालेली आहे. जवळपास किचनमध्ये पूर्ण बघायचं झालं तर चारशे ते साडेचारशे कर्मचाऱ्यांचा स्टाफ जो आहे पूर्ण काम बघत आहे. त्यामध्ये प्रत्येकाचं डिवायडेशन आहे. बुंदीचे का बुंदीचा वेगळं डिपार्टमेंट असेल, आमटीचा असेल, नंतर चिवडा आणि शेवईचं वेगळं काम करणारे आहेत. आमटीसाठी जर एकूण बघायचं गेलं तर तीस ते बत्तीस भट्ट्यांवरती आमटीचं कामकाज चालतंय. त्याच्यातून चार भट्ट्या ज्या आहेत त्या डाळ शिजवण्यासाठीच आपण एक हे केलेलं आहे. दोन भट्ट्यांवरती मसाला बनतोय आणि बाकी जे आहे पन्हाळीच्या सहाय्याने जे बाळासाहेब थोरातांनी दिले त्या हिशोबाने टँकर भरण्याचं कामकाज चालतंय.
आणि आमच्या अ, भक्तांची अशी धारणा होऊन गेलेली की अनेक वर्षापासून जो आमटी भाकरीचा जो महाप्रसाद असतो, जी आमटी इथं या अ, ठिकाणी बनवली जाते, लाखो लिटर आमटी बनवली जाते. लोकांची ही धारणा की आपण आमटी महा आमटीचा जर महाप्रसाद घेतला, आमटीचा जर महाप्रसाद जर पिलो आपण तर वर्षभर आजारी पडत नाही. ही बऱ्याच भक्तांची धार धारणा आहे. म्हणून त्या त्या कारणास्तव लाखो लोक या ठिकाणी आमटीचा महाप्रसाद घेण्याकरता येतात. आणि परिसरातून तिन्ही जिल्ह्यातून अ, द- पाच दिवस दररोज दोनशे ते अडीचशे गावातून अ, भाकरीचा महाप्रसाद येत असतो आणि इथं जागेवर आमटी बनवल्या जाते. असा ह्यो प्रोग्राम पाच दिवस चालतो. आणि एकादशीच्या दिवशी साडेतीनशे ते चारशे क्विंटल साबुदाण्याची पंक्ती आपण व्यवस्था केली जाते. तर ह्या वर्षीचा जो आमटी अ, अ, खिचडीचा जो महाप्रसाद आहे ते आपल्या वैजापूर तालुक्याचे आमदार आणि संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार ह्या दोघा मिळून ह्या अ, एकादशीचा महाप्रसादाचे जो खर्च आहे तो ह्या अ, दोन्ही नेत्यांनी उचललेला आहे. त्या अ, तो खर्चसुद्धा अगदी म्हणजे पस्तीस ते चाळीस लाखापर्यंत तो खर्च असतो.